मी रवी दिगंबर सोनवणे, मुक्काम पोस्ट तान्हे, तालुका पातूर, जिल्हा अकोला. मी पातूर तालुक्यामध्ये जे रोजगार हमी योजनेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार चालू आहे. रोजगार हमी योजनेचे जे घरकुल लाभार्थ्यांचे तीन मस्टर निघत असतात, ते अद्यापही या घरकुल लाभार्थ्यांना दोन ते तीन वर्षापासून मिळालेले नाही. त्या घरकुल लाभार्थ्यांचे घर बांधणे होते, दोन ते तीन चेक मिळाल्यानंतर दोन ते तीन चेक ज्यांना मिळाले, पूर्ण चार मिळायचे बाकी आहेत, त्यांचेही खाते पातूर पंचायत समितीमध्ये लॉक केलेले आहेत. आणि दोन ते तीन वर्षापासून घरकुल लाभार्थ्यांचे बावीस हजार चोवीस हजार रुपये तीन मस्टरा चार वेळा तीन मस्टर निघत असतात, तेही घरकुल लाभार्थ्याला मिळत नाहीत आणि परस्पर ते देयक काढण्यात येते आणि त्या घरकुल लाभार्थ्याला देण्यात येत नाही. तरी वरिष्ठांकडे मी विनंती करतो की पातूर तालुक्यामध्ये रोजगार हमी योजनेमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे याच्यामध्ये कसून चौकशी करावी व संबंधित अधिकारी यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, ही नम्र विनंती.